नमस्कार मित्रांनो, welcome back to the channel. आज आपण घेऊन आलो आहोत एक दमदार unboxing आणि review, boAt Aavante 2.1 2000 sound bar with subwoofer. हा व्हिडिओ कंप्लीट पहा, कारण आपण करणार आहोत unboxing, design check, features, connectivity test आणि माझं ऑनेस्ट ओपिनियन. बॉक्स हातात घेतल्यावर पहिल्यांदा वाटतं की खूपच प्रीमियम पॅकेजिंग आहे. चला तर मग बॉक्स उघडूया. बॉक्समध्ये ॲक्सेसरीज आहेत, remote control, user manual, warranty card आणि आवश्यक केबल्स. पॅकेजिंग नीट आहे, प्रोडक्टसुद्धा सुरक्षित ठेवला आहे. सर्वात आधी आपल्याला दिसतो वायर सबवूफर, जो खरंच हेवी वाटतोय. आणि त्यानंतर दिसतो आपल्याला sound bar, long sleek डिझाईनमध्ये. तर आता बघणार आहोत आपण फीचर्स आणि स्पेसिफिकेशन. 200 watt RMS boAt signature sound, powerful audio output, घरात थिएटरसारखा फील देतो. 2.1 channel wire subwoofer, deep आणि पंची बेससाठी एकदम परफेक्ट आहे. मल्टिपल EQ modes आहेत, movie, music, news, 3D sound modes नुसार स्विच करता येतात. त्याच्यामध्ये कनेक्टिव्हिटी ऑप्शन आहेत, Bluetooth 5.0, aux, USB, optical, HDMI ARC, म्हणजे TV, laptop, mobile, gaming console, कुठल्याही डिव्हाइसला इझी कनेक्ट करता येईल. याच्यामध्ये रिमोट कंट्रोलचा सपोर्टसुद्धा आहे, म्हणजे खूप दूरवरून सेटिंग चेंज करता येतात, जे तुम्हाला कन्व्हिनियंट आहे. मी हा sound bar म्युझिक, मूवीज आणि गेमिंगसाठी चेक केला.
तर आता आपण बघणार आहोत डिझाईन आणि बिल्ड क्वालिटी. साऊंड बारचा डिझाईन खूप स्लीक आहे, स्टायलिश आहे. ब्लॅक मॅट फिनिशमुळे प्रीमियम लुक येतो. सबवूफर सॉलिड आहे आणि त्याचं बिल्ड क्वालिटीसुद्धा हेवी वाटतंय. तर ओव्हरऑल boat aavante 2.1 2000 हा एकदम परफेक्ट आहे. ज्यांना घरात सिनेमासारखा लुक, पॉवरफुल साऊंड हवा आहे, तर तुम्ही हा नक्की परचेस करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.